D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल आपण पाहत आहोत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अब्दुल रहमान साहेब आपल्या सोबत आहे. अनेक प्रश्न जिल्ह्यामध्ये त्यांच्या संदर्भामध्ये निर्माण झाले. सर, गाव ग्रामीण भागामध्ये असेल, शहरा भागामध्ये असेल, या ठिकाणी असे जनतेच्या मनामध्ये प्रश्न आहे की आपण इथले रहिवासी नाही तर आपल्याला वोट कसं करावं?
हे बघा, मी दोन हजार दोन पासून तर चार पर्यंत या ठिकाणी एस पी म्हणून काम केलेलं आहे. आणि एकदा अधिकारी बदलून गेले ते कधीही ते पलटून जिल्ह्याकडे बघत नाही. मी बदलून गेल्यानंतर बरेच वेळा या जिल्ह्यामध्ये आलेला आहे. मी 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 घर मी मी घर घेतलेलं आहे.
नाही, आपण ह्या या ठिकाणचे मूळ रहिवासी नाही म्हणून बरेचसे लोकांमध्ये संक्रमण झालं.
माझं नाव धुळे शहराच्या मतदार यादीमध्ये आहे. आता मी धुळेकर झालेलो आहे, तुम्हाला माहितीप्रमाणे. आणि मी या ठिकाणी दोन वर्ष काम केलेलं आहे. आणि मी या जिल्ह्याचे गोरगरीब आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, मुस्लिम्स आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत मला सर्व माहिती आहे आणि त्याप्रमाणे मी या ठिकाणी काम करणार.
सर, एक एक प्रश्न असा आहे की धुळे ग्रामीणमध्ये पाण्याची अत्यंत वाईट परिस्थिती आहे. भाजप असेल व काँग्रेस असेल यांनी बरेच वर्ष, काँग्रेसनी सत्तर वर्ष सर हे केले आणि काँग्रेस बीजेपीने पंधरा वर्षापासून धुळे शहराला तर पाणी मिळालं, पण ग्रामीण भागामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती ग्रामीण भागाच्या लोकांची झाली. तर तुम्ही जर निवडून आले त्यानंतर ग्रामीण भागाच्या लोकांना पाणी द्यायची सुविधा होईल का?
हे बघा, ही परिस्थिती मला माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये लोकांना पाण्याची समस्या आहे, त्यांना जेवढे पाणी पाहिजे तेवढे मिळत नाही. तर मला माहिती आहे की त्या ठिकाणी ही समस्या आहे, परंतु दोन हजार नऊच्या पुढे अलीकडे, त्याच्या आधी दोन हजार नऊच्या आधी काँग्रेसने आणि दोन हजार नऊच्या नंतर आतापर्यंत म्हणजे दोन हजार नऊचे चौदा, चौदाचे उन्नीस, उन्नीसशे चोवीस पर्यंत दहा वर्षे आपले खासदार साहेब होते, या लोकांनी काही लक्ष दिलं नाही, काही साथ दिलं नाही. मी ज्या ठिकाणी पाण्याची एकदम जास्त टंचाई आहे त्या ठिकाणी जाऊन आयदर बोर किंवा हे जे आहे विहीर हे खोदण्याचं मी काम करणार आणि शासनाकडून जेवढे मदत घेता येईल, आर्थिक मदत घेता येईल त्याच्यासाठी त्या कार्यक्रम त्या कामासाठी येऊन आणणार आणि ग्रामीण भागामध्ये जो पाण्याचा जो प्रश्न आहे तो पूर्णपणे सोडवण्याचा मी प्रयत्न करणार.
सर, एक शेवटचा प्रश्न असेल की मुस्लिम समुदाय या धुळे लोकसभेमध्ये मालेगाव असेल व धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, तुम्हाला एम I एमनी पाठिंबा दिला आहे का?
एम I एमने आतापर्यंत पाठिंबा दिला नाही, परंतु मी बोलणार असदुद्दीन ओवैसी साहेबांच्याशी आणि लिखित म्हणजे रिटर्न सपोर्ट आमच्या आम्हाला देतील, आम्हाला खात्री आहे.
धन्यवाद सर. तुम्ही बघू शकता वंचित बहुजन आघाडीचे लोक सभेचे उमेदवार अब्दुल रहमान या साहेबांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते मुस्लिम आणि दलित एकत्र जर झाले तर रहमान साहेब हे नक्की निवडून येणार असे देखील त्यांची अपेक्षा आहे. मुस्लिम आणि दलित वोटिंग मालेगाव असेल, धुळे शहर असेल, याच्यामध्ये जर मोठ्या प्रमाणात आहे आणि जर त्यांना ती वोटिंग मिळाली तर नक्कीच वंचित बहुजन आघाडीचे अब्दुल रहमान साहेब हे निवडून येतील. कॅमेरामॅन निलेश डोलेसह सोनीबाई, कॅमेरामॅन निलेश डोलेसह सोनीबाई, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद.